जय शिवराय. छत्रपती शिवराय आणि महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा इतिहास म्हणजेच महाराष्ट्र. आणि आज ह्या ह्याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा मालवणमध्ये अश्वारूढ पुतळा मात्र भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मात्र उभारला. त्यांच्या हाती उद्घाटन झालं मालवणमध्ये राजकोट किल्ला. आणि तिथेच मात्र साध्या वाऱ्याने, वादळी वाऱ्याने मात्र तो छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा मात्र कोसळला आणि त्यावरून मात्र वादंग निर्माण झालं. त्यातले त्यात मविआ सरकार म्हणजे शिवसेना, शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस यांनी मात्र खऱ्या अर्थाने भाजपा सरकारवरती टीकेची झोड मात्र उठवली. त्यातील त्यात आदित्य ठाकरे मात्र राजकोट म्हणजे मालवणमध्ये गेले आणि मग तिथं मात्र राहाडा नेमका काय झाला, छत्रपती शिवरायांचा पुतळा मात्र कोसळला आणि मग मात्र एकच राजकारणाला उधाण आलं. तिथे मात्र राणे पिता पुत्र नारायण राणे, नितेश राणे ते आणि त्यांचे बंधू निलेश राणे हे सर्वजण मात्र ज्यावेळेस आदित्य ठाकरे मात्र तिथे येऊन पोच पोचणार त्याच्या अगोदरच मात्र तळ ठोकून होते मुख्य महाद्वाराजवळ किल्ल्याच्या. आणि मग मात्र एकच घोषणाबाजी मात्र चालू राहिली, कारण हा वाद होता हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंपासून ज्यावेळेस त्यांनी नारायण राणेंनी शिवसेना सोडली तेव्हापासूनचा हा वाद. आणि मग मात्र आदित्य ठाकरे तर गेले किल्ल्यामध्ये, परंतु किल्ल्यामध्ये तर गेले परंतु राडा इतका विकोपाला जाईल हे आदित्य ठाकरेंना देखील वाटत नसेल. घोषणाबाजी झाल्या, त्यामध्ये महिला देखील होत्या. आणि मग मात्र संपूर्ण चॅनलवरती मात्र बघितलं तर ठाकरेंच्या रणरागिणींनी मात्र खऱ्या अर्थाने आक्रोश केला का लाडकी बहीण तुम्ही जरूर आणली, मोठी योजना आणली, परंतु इथल्या बहिणी सुरक्षित आहेत का? हा प्रश्न खूप रास्त आहे, तिथं काय वाद नाही. परंतु तुम्ही एकमेकाची डोके फोडत असाल, नेते मात्र बाजूला राहणार, ते आपल्या पद्धतीने राहणार, पण मात्र डोके कुणाचे फुटणार? कार्यकर्त्यांची फुटणार. नेमका प्रश्न काय आहे?
प्रश्न आहे, अश्वारूढ पुतळा असणारा छत्रपती शिवरायांचा कोसळला. मग नेमका कोसळला यावरून राजकारण करण्याची काही गरज नाही. नेमका कॉन्ट्रॅक्टर कोण होता नेमका त्याला पकडलं पाहिजे आणि पुन्हा मात्र ते पुतळा नेमका पहिला जसा होता त्या पद्धतीने मात्र पुन्हा उभारला गेला पाहिजे आणि चांगली क्वालिटी दिली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून मात्र बघितलं पाहिजे. परंतु आता मात्र तसं होत नाही आहे. बस फक्त आणि फक्त एकमेकांवरती मात्र दगडफेक करायची, कार्यकर्त्यांची एकमेकाची गचांडी पकडायची, मारामारी करायच्या. छत्रपती शिवरायांचे पुतळं काहींनी म्हणायचं हे सरकार मात्र हिंदुद्रोही. तसं जर बघितलं प्रतापगडावरती असणारा छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा पंडित जवाहरलाल नेहरूंनी बसवला, त्याला झाले असतील पन्नास ते साठ वर्ष, पण आज देखील मात्र प्रतापगडावरती दिमाखात उभा आहे. मग असं म्हणता येत नाही का काँग्रेसने जी कामं केली ती मात्र निकृष्ट दर्जाची आहे, असं नाही म्हणता येणार. परंतु कोणीही करू काम ते आणि उद्घाटन कोणीही करू, परंतु जी महाराष्ट्राची अस्मिता नाही ही देशाची अस्मिता आहे छत्रपती शिवराय. छत्रपती शिवरायांनी जर हिंदवी स्वराज्य स्थापन केलं नसतं तर नंतर पेशव्यांनी दिल्लीपर्यंत धडक मारली नसती तर आज हे दिसतंय, हे जे हिंदू राष्ट्र दिसते आज देखील जे तग धरून आहेत आपला जे हिंदू समाज ते मात्र संपूर्ण लोप पावला असता आणि इतिहासात अजरामर झाला असता. परंतु आज मात्र जे आहे समाज ते छत्रपती शिवरायांमुळे, त्यामुळं मात्र छत्रपती शिवरायांवरती मात्र राजकारण करू नये आणि त्यातल्या त्यात छत्रपती शिवरायांचे पुतळे तरी नीट मात्र उभारले पाहिजे, जेणेकरून वाऱ्याने मात्र ते पडू नये. आपण पुतळा बांधला ते कोसळला. छत्रपती शिवरायांनी बांधलेला सिंधुदुर्ग हा किल्ला पाण्याचा भडीमार सोसते साडेतीनशे चारशे पावणे चारशे वर्षे झाले, एकही दगड मात्र निखळला नाही. का? आज देखील छत्रपती शिवरायांनी बांधलेले कोकणामध्ये अनेक मात्र पूल आहेत, ते आज देखील मात्र असंख्य पावसाळे त्यांनी बघितले तरी एकही दगड निखळला नाही. आज कैक पूल आहेत ते मात्र वाहून जातात. काय शिकणार आहोत आपण छत्रपती शिवरायांकडून? बस आजचा परिभाग इथे समाप्त. राजकारण मात्र झालं नाही पाहिजे, बस एवढीच मात्र एक अपेक्षा. आणि एक अश्वारूढ पुतळा मात्र कोसळतोय, इतकं मोठं दुर्दैव मात्र खऱ्या अर्थाने ह्या राज्यकर्त्यांचं, त्यांच्यामुळं महाराष्ट्राला ओळख संपूर्ण जगभरात आहे आणि तीच ओळख मात्र आपण मात्र राखत नाही. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे आपलं. जय शिवराय, जय शंभूराय.